मांजरी खुर्द येथे वादळी वारा, पाऊस व गारपीट. मांजरी खुर्द व परिसरात मोठ्या प्रमाणात विद्युत तारांवर झाडे पडल्याने विद्युत पुरवठा खंडित. मांजरी खुर्द तालुका हवेली येथे बुधवार दिनांक सतरा रोजी सायंकाळी साडेचार वाजता विजेच्या कडकडाट, वादळी वारा, मेघगर्जनेसह पाऊस झाला. त्यावेळी मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याने केळी पिकाचे नुकसान झालेले पाहावयास मिळाले. या वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर गोठ्यांचे पत्रे उडून गेले. मांजरी कोलवडी रस्त्यावर दत्त मंदिर येथे एस टी लाईन्सच्या तारांवर बाभळीचे झाड पडल्याने गावातील लाईट विस्कळीत झाली आहे. तसेच कोलवडी मांजरी शिवरस्त्यावरील निलगिरीची झाडे पडून विद्युत खांब व तारा तुटल्याने त्या परिसरातील विद्युत पुरवठा देखील खंडित झालेला आहे. तसेच दत्तात्रय आव्हाळे यांच्या शेतातील गोठ्याचे पत्रे उडून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. गावात अनेक ठिकाणी झाडे पडली आहेत. या धुवाधार पावसाने नागरिकांची दाणादाण उडाली आहे. या पावसाने मांजरी मांजरी परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. लाईटच्या खांबांना लावलेल्या अनधिकृत फ्लेक्समुळे अनेक खांब धोकादायक झाले आहेत. छोटे मोठे होर्डिंग्ज वाकले आहेत. वादळाने ऊस पिके सपाट झाली आहेत. एका पत्र्याचे शेड उडून दुसऱ्या शेतात पडले आहे.